नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनसेचे पट्ट्या बांधून नगर परिषदेवर अनोखे आंदोलन. दिनांक 16 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पालघर शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्डयांच्या विरोधात पालघर नगर परिषद येथे आंदोलन केले. पालघर नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री नानासाहेब कामठे साहेब यांची भेट घेऊन शहरातील अनेक समस्या त्यांच्या समोर मांडण्यात आल्या. सर्व समस्यां स्वतः लक्ष घालून सोडवणार असल्याचे यावेळी कामठे साहेबांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पालघर उपजिल्हा संघटक श्री मंगेश घरत, महिला तालुका अध्यक्षा सौ हेमांगी राऊळ, तालुका सचिव निखिल गायकवाड, शहर सचिव हिमांशू राऊत, शहर संघटक हेमंत घोडके, उपशहर अध्यक्ष कार्तिक मैत्रानी, विभाग अध्यक्ष नयन पाटील, संजय चव्हाण, धवल आशर, गजानन खडके, आदित्य इंगोले, साहिल जगताप, संकेत सालुखे, आशिष गायकवाड, जय वर्मा आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.